आपल्या सगळ्यांचा ना एक गोड गैरसमज असतो. आपल्याला नेहमी असं वाटत असतं की जसं आपण आहोत तसाच समोरचा व्यक्ती आहे किंवा तो असला पाहिजे. खरं तर आपण कधी कधी खूप बोलतो, मनातलं सगळं समोरच्याला सांगून देतो आणि हाच माझा स्वभाव आहे आणि तोच माझ्यासाठी वेळोवेळी घातकसुद्धा ठरला आहे. माझ्यासारखेच तुम्हीसुद्धा सर्वांशी असेच मनमोकळेपणाने बोलता का? सर्व काही सर्वांना सांगता का? नमस्कार मैत्रिणींनो, मी श्वेता, तुमची जवळची मैत्रीण. आज मी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला माझ्या चुकांमधून शिकलेले काही अनुभव शेअर करणार आहे, ज्यातून तुम्हीसुद्धा सावध राहू शकता. कधी कधी ना भावना व्यक्त करताना आपण जे काही नाही बोललं पाहिजे ते सुद्धा आपण समोरच्या व्यक्तीला सांगून बसतो. आपला उत्साह इतका असतो की आपण नको असलेल्या गोष्टी नको असलेल्या व्यक्तीला सुद्धा सर्व सांगून मोठी चूक करतो. कधी कधी समोरची व्यक्ती आपले म्हणणे ऐकतही नसते. बऱ्याचदा तर 80% लोक आपले प्रॉब्लेम्स किंवा वीक पॉईंट ऐकून त्याचा चुकीचा फायदा वेळ आल्यावरती करत असतात. खरं तर स्वभाव बोलका असावा, मन निर्मळ असावं, पण बोलण्याच्या ओघात आपण सर्व काही सगळ्यांना सांगून बसतो. आपलं मन हलकं करताना समोरची व्यक्ती ती माहिती कधी, कुठे, कशी आपल्या विरोधात वापरेल त्याचा आपल्याला खरं तर ताळमेळ नसतो. कधी कधी आपण खूप बोलतो ना, त्यावेळेला गैरसमज निर्माण होतात. समोरची व्यक्ती कोणता गैरसमज मनामध्ये करून ठेवेल याचा आपल्याला अंदाज नसतो. एखाद्या व्यक्तीला मन हलकं करायचं असतं म्हणून ती आपल्याला काही गोष्टी सांगते. अशा वेळेला पटकन आपल्या तोंडातून सल्ला निघतो, गरज नसताना तो दिला जातो आणि त्यातून सुद्धा गैरसमज निर्माण होऊ लागतात. म्हणूनच कुणी विचारल्याशिवाय आपला सल्लासुद्धा समोरच्या व्यक्तीला देऊ नये. समोरची व्यक्ती मन हलकं करताना आपण गोष्टी फक्त शांतपणे ऐकून घ्याव्या या हेतूनेच ती सांगत असते. म्हणूनच तर अशा वेळेला शांत बसून त्या व्यक्तीला आपला कान द्यायचा असतो. मग तुम्ही म्हणाल, मग आपलं मन हलकं करायचं नाही का? सर्व मनातच ठेवायचं का? तर नाही, मन हलकं करायचं. जेव्हा खूप बोलू वाटतं, भावनांनी मन भरून येतं, तेव्हा आपल्या विश्वासातील व्यक्तीला, जवळच्या व्यक्तीला नक्की व्यक्त व्हा किंवा लिहून तरी काढा. पण मला विचारलं तर मी या दोघांमध्ये काय बेस्ट आहे तर लिहून काढा हेच सांगेल नेहमी.
कारण ना आपण जेव्हा लिहितो तेव्हा मन हलकं होतं. कोणाशी तरी बोललो आहोत तीच भावना आपल्या मनामध्ये येते आणि कागद आणि पेन आपल्याला जज नाही करत ना, ज्यावर आपण पूर्ण विश्वास ठेवू शकतो, बरोबर ना? कारण एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याकडे मन हलकं करते तेव्हा आपण गॅरंटी देऊ शकतो की ती गोष्ट दुसऱ्या कोणाला सांगणार नाही. पण आपलं जेव्हा आपण मन हलकं करतो तेव्हा दुसऱ्या व्यक्तीची आपण गॅरंटी नाही देऊ शकत की ती व्यक्ती ते सिक्रेट तिच्यापर्यंत ठेवेल का इतरांना सांगेल. म्हणूनच कागद आणि पेन नेहमी बेस्ट आहे. आणि समोरची व्यक्ती कोणत्या दृष्टिकोनामधून ते सगळं ऐकत आहे, त्याचा अर्थ काय लावत आहे, हे सुद्धा आपल्याला अजिबात माहीत नसते. म्हणूनच आपण काय बोलतो यापेक्षा कोणाशी बोलतो हे जास्ती महत्त्वाचं ठरतं. मग नेहमी शांत बसायचं का? तर नाही. शांत बसल्यामुळे समोरच्या व्यक्तीला असं पण वाटू शकतं की या व्यक्तीला खूप अहंकार आहे. मग नक्की काय बोलायचं? तर जेव्हा बोलण्याचे प्रसंग येतात, चर्चा रंगतात, तेव्हा समोरच्या व्यक्तीसोबत कुठल्याही पर्सनल गोष्टी बोलायच्या नाहीत. जसं की एखादा पाहिलेला पिक्चर असेल, न्यूज असेल ऐकलेली, एखादं पुस्तक असेल वाचलेलं, किंवा आपण रोजच्या जीवनामध्ये नवीन नवीन गोष्टी शिकतो, ते सगळे विषय बोलायचे. आणि अशा बोलण्यामुळे ना ज्ञानाचं वाटपच होतं, कुठलाही गैरसमज निर्माण होत नाही आणि आपण स्वतःला प्रोटेक्टेड ठेवू शकतो. कारण असं केल्यामुळे आपल्याला कोणी ग्रँटेड घेत नाही आणि आपला बोलण्याचा समोरची व्यक्ती चुकीचा वापरसुद्धा करू शकत नाही. बऱ्याचदा ना चर्चा रंगल्या की मग तो फिरून फिरून आपल्या पर्सनल लाईफवरती तरी येतो किंवा समोरच्या व्यक्तीच्या तरी पर्सनल लाईफवरती तो विषय जातो. म्हणूनच चर्चेत असताना सतर्क राहणं खूप जास्ती गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा अशा चर्चा रंगतात ना, त्यावेळेला बोलण्या अगोदर पॉज घेणं, विषय चेंज करणं किंवा फक्त ऐकणं, त्या चर्चेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे हे सर्व करताना समोरच्या व्यक्तीचं मन पण दुखावणार नाही आणि चुकीच्या चर्चा पण रंगणार नाहीत. खरं तर कमी बोलण्याचे ना खूप फायदे आहेत, खूप. जसं की आपल्या शब्दांची किंमत वाढते. आपण जेव्हा बोलतो तेव्हा लोकं आपलं म्हणणं ऐकण्यासाठी आतुर होतात. मन शांत राहतं.
ओव्हर थिंकिंग कमी होते, कारण आपण चुकीचं किंवा जास्तीचं काही बोलून बसलो की आपल्याला नेहमी भीती मनामध्ये राहते, ती चिंता असते आणि त्याचं ओव्हर थिंकिंगमध्ये कन्व्हर्जन होतं. लोकं आपल्यावरती विश्वास ठेवू लागतात, कारण त्यांना वाटतं की ही व्यक्ती आपलं सिक्रेट जपून ठेवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली एनर्जी सेव्ह होते. ती एनर्जी आपण आपल्या ग्रोथसाठी, नवीन गोष्टी शिकण्यासाठी वापरू शकतो. बरं, कमी बोलणं म्हणजे गप्प बसणं नाही. कमी बोलणं म्हणजे शहाणपण, म्हणजेच आत्मविश्वासाने योग्य वेळी बोलणं, योग्य ठिकाणी आणि योग्य व्यक्तीसोबत. जे लोक कमी बोलतात ना, त्यांच्यात एक वेगळीच ताकद असते. लोक त्यांना जज करू शकत नाही, त्यांचे वीक पॉईंट ओळखू शकत नाही आणि म्हणूनच अशी लोकं मेंटली पण खूप स्ट्रॉंग राहतात. सो असं केल्याने ना आपण समोरच्या व्यक्तीसोबत संबंध पण चांगले ठेवू शकतो. ज्या लोकांसोबत नकारात्मक अनुभव येतात ना, त्यांना टाळू शकतो आणि टाळता येत नसेलच तर शांत राहायचं. म्हणूनच सतत आपण शिकत राहिलं पाहिजे, म्हणजे आपण बोलताना वेगवेगळे विषय लोकांसोबत बोलू शकू, बरोबर ना? सो कमी बोला, जास्त ऐका आणि आपली किंमत वाढवा, कारण आपल्या शब्दांमध्येच आपली किंमत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्यासारख्या गोड गोड लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you.